Sony Marathi आपल्या सगळ्यांसाठी एक खास सरप्राईज आपण म्हणूया ते घेऊन येतोय. प्रोमो आपण सगळ्यांनी भेट बघितलेला आहे. तू भेटशी नव्याने ही मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि या मालिकेचं विशेष म्हणजे ए आय तंत्रज्ञानाचा वापर इकडे केला गेला आहे. खरं तर ह्या खूप टेक्निकल गोष्टी आहेत की पोस्ट प्रोडक्शनमध्ये किती वेळ लागतो, मालिकेमध्ये हे सगळं कसं होणार आहे आणि जेवढी उत्सुकता तुम्हाला आहे ना तेवढी उत्सुकता मला सुद्धा आहे की हे नेमकं सगळं कसं घडणार आहे. त्याच्यामुळे आत्ता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवायचा माझा प्रयत्न आहे. म्हणूनच आपल्याबरोबर आत्ता आहेत सोनी मराठीचे बिझनेस हेड अजय सर आणि त्याचबरोबर सोनी मराठीच्या फिक्शन हेड सोहा कुलकर्णी. खूप स्वागत तुमच्या दोघांचं राजश्री मराठीमध्ये.
धन्यवाद.
सर, खूप लॉंग इंट्रोडक्शन दिलंय मी कारण उत्सुकताच इतकी आहे. जेव्हा हा प्रोमो आउट झाला ना, आमचं असं होतं की सिरियलमध्ये ए I, because ना रोज एक तर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असते, ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात, त्याच्यामध्ये इतका मोठा टेक्निकल ट्विस्ट म्हणजे हे खरं तर सरप्रायझिंग आहे स्पेशली मराठी ऑडियन्ससाठी. त्याबद्दल गप्पा मारायच्याच आहेत, पण त्याबद्दल त्याआधी कसे आहात?
मस्त. म्हणजे आता अशा प्रकारचा एक प्रयोग जो जगभरात पहिल्यांदाच होतोय, टेलिव्हिजन विश्वात हा पहिलाच प्रयोग असेल जिथे ए आय तंत्रज्ञान, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत नवीन गोष्टी करायला. तुला माहितीच आहे दर्शना की आम्ही सोनी मराठीमध्ये अगदी आता पाच वर्ष आली, पाच वर्षात आम्ही अनेक विध असे प्रयोग केले आणि कसं असतं, एक नवीन चॅनल असल्यामुळे ते यंग एनर्जी आमच्याकडे मला वाटतं खूप आहे आणि ती यंग एनर्जी सगळी अशी नव्या नव्या कल्पना प्रेक्षकांना रिझवण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. म्हणजे सोहाल मै सांगेलच तुम्हाला की आत्तापर्यंत जर पाच वर्षात जितके आम्ही प्रयोग केलेत वेगवेगळे ते मला वाटतं कोणीच आत्तापर्यंत गेल्या पाच वर्षात इतके प्रयोग केले नसतील. म्हणजे अगदी तू हमबनेपासून जरी सुरुवात केली तरी
हो, हमबने किंवा एक बॉक्सर मुलगी आणि एक क्लासिकल सिंगर मुलगा किंवा आत्ता तृतीयपंथी आई आणि मुलीची गोष्ट, प्रतिशोध, बयो नावाची एक आमची छोट्या बयोची मोठी स्वप्न नावाची कोकणातली एक साधी मुलगी तेरा वर्षाची जिला डॉक्टर बनायचं आहे आणि आता ती मुंबईत आली आणि तिचा स्ट्रगल डॉक्टर बनायचा.
हो, ॲब्सोल्युटली.
तर मला असं वाटतं की वेगवेगळे कॅरेक्टर्स आणि वेगवेगळ्या व्यक्तिरेखा उभ्या करताना आम्हालाच खूप मजा येते. कारण म्हणजे आता कुस्तीपटू मुलगी आहे जी ॲक्च्युअल आम्ही कुस्तीपटू मुलीचं कास्टिंगच केलं आहे तुझं माझं सपानमध्ये.
हो, राईट. हो
सो ही एक आम्हाला पण किक एक बसते की <laughs> आता वेगळं काय करायचं.
सोहा, जसं मालिकेबद्दल आपण आता बोलतोय, तू भेटशी नव्याने, सुरुवात या मालिकेची नेमकी कुठून झालेली? ए आय इथे आपण वापरणार आहोत इथून सुरुवात झाली का आधी अशा प्रकारची काहीतरी मालिका आपण करूयात इथून सुरुवात झाली?
मला वाटतं नेहमी आम्ही ती गोष्ट काय आहे त्याच्यावर आधी चर्चा करतो. सो सरांचं आणि माझं डिस्कशन होत होतं आणि एक गोष्ट आम्ही क्रॅक केली ज्याच्यामध्ये ए आयचा वापर करून त्याचा उपयोग होईल, कारण म्हणजे ह्या गोष्टीला त्याची गरज आहे असं जेव्हा ॲक्च्युली सरांनीच त्यावेळी
म्हणजे जेव्हा जेव्हा एक गोष्ट आम्ही करत होतो की एक चाळीस वर्षाचा एक तरुण आणि एक वीस वर्षाचा तरुण अशा दोन दोघांच्या लव्ह स्टोरीचं एक सोहाकडे कल्पना होती, तेव्हा ए आयचं काही आमच्या डोक्यात नव्हतं.
हम्म. ओके.
ओके, तेव्हा म्हणजे हां
सर आणि तेव्हा युजली आपण कसं एक कास्टिंग वेगळं करूया अशा पद्धतीनेच तो
तेच होतं, म्हणजे तेच मला मगाशी
हां
आपलं डिस्कशन होत होतं.
विचारायचं होतं की यंग एज मधला कलाकार वेगळा असतो, म्हणजे लहानपणापासून लहान वयातला वेगळा, मिड एज एक, आणि मग तरुणपणातला वेगळा आणि मग म्हातारपणातला वेगळा, असं साधारण कास्टिंग होत असतं ना?
बरोबर. तर तेव्हा जेव्हा ही गोष्ट एक पॅरलली डेव्हलप होत होती, एक साधारणतः एक मला वाटतं एक वर्षभरापूर्वीची गोष्ट असेल, आठ नऊ महिन्यांपूर्वीची गोष्ट असेल, नऊ दहा महिन्यांपूर्वीची, जेव्हा आमचं एक पूर्ण टॉप मॅनेजमेंटची एक ट्रेनिंग प्रोग्राम झाला होता आणि त्या ट्रेनिंग प्रो प्रोग्रॅम ए आयबद्दल होता की बाबा ए आयचं आता, आणि तुला माहितीच आहे म्हणजे जगभरात ए आयचं सध्या खूप बोलबाला आहे, त्याच्यात you know त्याच्या एथिक्स आणि मॉरॅलिटी ह्याचे सुद्धा खूप चर्चा सुरू आहे की ते करायला हवं नाही करायला हवं, असं असे त्याचे बरेच त्याला संदर्भ आहेत. तर त्या त्यासाठी आमचं ट्रेनिंग होत होतं आणि ट्रेनिंगची सुरुवात ही झाली माझी एन पी सिंग म्हणून जे आमचे सी ई ओ आहेत त्यांच्या एक एका मोठ्या पडद्यावर त्यांचं भाषण सुरू झालं आणि ते भाषण त्यांनी की ए आयमध्ये काय आहे आणि हे सगळं ते त्यांचं भाषण ते पडद्यावर आम्हाला दाखवत होते आणि ते ॲक्च्युली माझ्या बाजूला बसले होते. ओके, आणि ते भाषण त्यांनी दिलंच नव्हतं.
ओके.
हां, त्यांनी ते दिलंच नव्हतं, त्यांना असं माहीत नव्हतं, त्यांच्यासाठी सुद्धा ते सरप्राईज होतं की
म्हणजे माझ्यासाठी हे आता सरप्राईज आहे.
<laughs> तर ते बघत असताना आम्ही सगळे असे चकित होऊन बघत होतो आणि काय चाललंय नक्की.
ओके.
आणि नंतर ते दिवसभराची आमची काय कसं त्याच्यात पॉसिबिलिटीज काय आहेत हे जेव्हा मी बघत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हे जर आज अशी निर्मिती करता येत येऊ शकत असेल तर मग आपण जी गोष्ट सोहाच्या डोक्यात आहे त्यामध्ये जी वीस वर्षाचा मुलगा कास्ट करणं वगैरे असं चाललं आहे त्याच्याऐवजी आपण सुबोधलाच का नाही दाखवू. त्यांनी कथानकाला म्हणजे नाहीतर काय होतं, यंग एजची गोष्ट आपण थोडी थोडीच दाखवतो, फारशी नाही दाखवत.
हां, आणि दाखवायला लागतं की लीप आला आता.
हां, तर त्यामुळे आम्हाला तेव्हा लक्षात आलं की अरे ही पॉसिबिलिटी की आपलं कथानक सशक्त करण्यासाठी ह्या तंत्रज्ञानाचा वापर करता येईल.
हां.
मग मी आल्या आल्या सोहाला सांगितलं की म्हटलं सोहा हे असं आहे आपल्याला करायचं, मग पुढची गोष्ट.
बरं, ती भीती इतकी असते ए आय आणि ते आपल्या आपण ॲप्सवर हे सतत बघितलंच आहे की म्हणजे काय बेबी फेस किंवा एजिंग.
हो.
तर मी सरांना म्हटलं नाही नाही हे कसं करणार आपण, नको.
पण ते
आणि दैनंदिन मालिकेत म्हणजे तुम्हाला दिव महिन म्हणजे आठवड्याचे तुम्ही सहा सहा एपिसोड, पाच पाच एपिसोड काढत करत असतात, त्याच्यात ते amount of production is so much
हो, ऑल्सो आपल्याकडे महा एपिसोडचं सुद्धा क्रेज आहे आता.
craze आहे. त्यामुळे सहा सात एपिसोड तुमच्या आठवड्याचे जर तुम्ही निर्माण करणार असाल तर तुम्ही असं टेक म्हणजे कुठे ग्राफिक वगैरे नाही वापरू शकत, करू नाही शकत, त्याला खूप लिमिटेशन्स येतात.
हो, नाही हो, बरोबर आहे. खरंय.
पण ए आयने ते सुस शक्य झालं आहे, ए आयमुळे ते शक्य आहे.
येस.
आणि ही सुद्धा ए आय जे आम्ही वापरतोय ते ट्रेडिशनल ए आय नाही, म्हणजे जे आपण चॅट जी पी टी वगैरे म्हणतो ते ट्रेडिशनल ए आय मानलं जातं, that is traditional A I.
Right right.
त्याचं जे पुढचं व्हर्जन आहे ते जनरेटिव्ह ए I. So आपण जनरेटिव्ह ए आय ह्या तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे. म्हणजे मला तिथे गेल्यानंतर त्या कॉन्फरन्समध्ये लक्षात आलं की ॲक्च्युली ए आयमध्ये सुद्धा आता एक जुनं ए आय आणि एक नवं ए आय असं झालेलं आहे.
आणि नवं आहे, जसं आपल्या फोनला अपडेट येतं तसंच.
इतक्या हां इतक्या वेगाने गोष्टी घडतात. त्यामुळे हे खूपच नवीन आहे. हे शक्य झालं कारण का सोनी सोनी कॉर्प हे म्हणजे जगभरात पसरलेली कंपनी आणि Sony is known for its innovations. Sony has always pioneered in technology. म्हणजे तुम्हाला सोनीच्या अगदी वॉकमन किंवा त्याच्या आधी व्ही सी आरपासून या सगळ्या टेक्नॉलॉजीचं आज कॅमेरासुद्धा सोनीचेच असतात.
बरोबर. खरंय.
तर त्यांचं एक रिसर्च सेंटर आहे बेंगलोरमध्ये, तर त्यांनी मग आमच्यासाठी ही प्रणाली निर्माण केली.
अच्छा.
कारण हे सॉफ्टवेअर नाही आहे, A I is not a software, ही अख्खी अल्गोरिदम आहे. ते अल्गोरिदम करणं शक्य नाही आणि मराठी सिरियलसाठी तर ते शक्यच नाही,
बजेट आपल्याला खूप मॅटर करत असतं इथे.
शक्यच नाही, शक्यच नाही.
हो.
म्हणजे जर तुम्ही कॉस्ट काढली तर ती कॉस्ट कुठल्याही मराठी म्हणजे धार म्हणजे मालिकेच्या निर्मितीची कॉस्ट होऊ शकत नाही. म्हणजे ते वर्षाची कॉस्ट, दोन वर्षाची कॉस्ट ही फक्त त्या तंत्रज्ञान निर्मितीसाठी लावावं लागेल एका मराठी सिरियल, इतकं ते खर्चिक प्रकरण आहे.
पण आपण जी मालिका ज्या मालिकेचा विचार केला आहे त्याला ए आय तंत्रज्ञानाची जोड, सो हा विचार पण तुम्हाला आला होता की असं काही आपण पडद्यावर साकारू आणि काय ती एन्झायटी आहे नेमकी, कारण अजून लॉन्च व्हायची आहे सिरियल, प्रोमोला इतकं प्रेम मिळतंय, ही जर्नी कशी सांगाल?
जर्नी ॲक्च्युली हा लर्निंग प्रोसेसच होता, कारण कोणालाच आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. सर आम्हाला कॉन्फिडन्स देत होते, आम्ही शिकत होतो. आणि ॲक्च्युली सर सहा महिने तर आपण म्हणजे ट्रेनिंग आणि ते सगळं काय एक्झॅक्टली कसं होणार. सो बेसिकली मला एक जाणवलं की म्हणजे लहान मुलाला <laughs> भूक लागली की त्याला खायला द्यायचं आणि मग तो खुश होतो.
हो.
तसे फोटोज सुबोधचे आम्ही देत होतो देत होतो देत होतो आणि मग इव्हेंच्युअली ते कुठेतरी तो आकार एक दिसायला लागला की ओके हे अशा पद्धतीने होणार.
हां.
मग ते मॉकशूट्स झाले, मग त्या ते त्या पद्धतीने मग त्या टीमला पाठवलं गेलं, ते फुटेज पाठवलं गेलं. आणि लिटरली जे युजली ग्राफिक्सला एक रात्रभर काम करून सकाळी भेजो फुटेज हे होतं, त्या लोकांनी म्हटलं की तीन सेकंडमध्ये होईल.
आ- इतका तो पेस त्या, कारण it is जसं सर सरांनी म्हटलं अल्गॉरिथमच आहे ते, so it is a technique, so ते ऑटोमॅट ऑटोमेटेड असतं. सो त्याच्यावर मॅन्युअली
म्हणजे तुम्ही आउटबॉक्समध्ये टाका, म्हणजे इनबॉक्समध्ये टाका फुटेज, तो आउटबॉक्समध्ये it's real time
real
रिएजिंग होऊन तुम्हाला ते फुटेज दिसतं.
म्हणजे मॅन्युअली त्याच्यावर काम कोणी करत नाही आहे,
करत नाहीये. या बाबतीमध्ये सर कुठेतरी एक percent risk back of the mind होती जेव्हा ॲक्च्युली प्रोसेस सुरू होती आणि म्हणजे या प्रोमो यायच्या आधीचं म्हणते, प्रोमो आला तर ते कळलंच आहे की किती छान दिसतोय सुबोध या प्रोमोमध्ये. सो एक पर्सेंट तरी कुठेतरी भीती वाटत होती हे सगळं करताना की काय होईल आपलं.
सी, तंत्रज्ञान तंत्रज्ञान कधी चुकत नाही, माणसं चुकतात. ओके, त्यामुळे हे तंत्रज्ञान जर तुम्ही माणसांना म्हणजे माणसांनी तंत्रज्ञान डेव्हलप करण्यासाठी वेळ दिला नाही, तितका असा त्याच्यावर काम केलं नाही, तर मग त्याचे आउटपुट हा चांगला नसतो.
ओके.
जर तुम्ही घाई गडबडीत काय, तंत्रज्ञानात स्वतःची एक म्हणजे तो एक कालावधी असतो तेवढा द्यावाच लागतो आणि तो आम्ही देऊ शकलो ह्याचं कारण केवळ आणि केवळ कारण की आमचं सोनीचं रिसर्च सेंटर जे आहे, म्हणजे तिथे एक ॲक्च्युली मराठी माणूसच आहे. हां, ते सुद्धा एक दुसरं सुद्धा हां पंच पंकज वासनिक नावाचा एक महाराष्ट्रातलंच एक तो he is an expert in A I, तर रिसर्चर म्हणजे there are all scientist there, म्हणजे ते काही हे नाही आहेत, ते शास्त्रज्ञच आहेत. तर तसा एक शास्त्रज्ञ आम्हाला तिथे, ते सुदैव होतं. कसं असतं, एखादी गोष्ट घडण्यामागे खूप गोष्टी जुळून यावं लागतं, तसे जुळून आलेलं आहे.
बरोबर, जुळून यावं लागतं सगळं.
तर ह्याच्यामध्ये सोहा सोहाची टीम आणि ती आमची सोनी रिसर्च सेंटरची टीम ह्यांनी एकत्र खूप ट्रायल्स आणि एरर्स केलेत. म्हणजे काही काही सुरुवातीचे गमतीचे भाग असे की मॉकशूटमध्ये सुबोधचा चेहरा कुठल्या तरी स्पॉट बॉयलाच लागला आहे किंवा कुठल्या बाजूच्याच <laughs> याला लागला आहे, ऑटोमेटेड,
ते ऑटोमेटेड असल्यामुळे ते कुठला तरी एक चेहरा पकडतात.
पकडतं, राईट.
आणि अशाच खूप गमती जमती झाल्या सुरुवातीला. पण मला वाटतं जितके ए आयचं कसं, जितकं ए आय शिकत राहतो, it's a self learning process, right, तेवढं ते म्हणजे तेवढं ते परफेक्ट होत जातं. असं गेल्या आठ महिने केल्यानंतर ते आज प्रमोद दिसतोय.
आत्ता हा प्रोमो दिसतोय आम्हाला, पण आम्हाला इकडे ना प्रोमोमध्ये दोन सुबोध दिसत आहेत, एक यंग एज कॉलेज लाईफमधले सुबोध आणि आत्ताचे सुबोध, पण शिवानी एकच दिसतेय. सो याच्यामुळे ना सोहा एक स्टोरीचा अंदाज लावता येत नाही की नेमकं काय असेल, हा पुनर्जन्म आहे का नेमकं काय आहे. ऑब्व्हियसली ते हळूहळू जेव्हा तुम्ही प्रोमो आउट कराल तेव्हा कळेल, पण आज जर मी इथे विचारलं की काय आहे सस्पेन्स किंवा एक काय वन लाईनर सांगायला आवडेल.
ते सोहा गोष्ट सांगेल, त्यामुळे तू तिला हा प्रश्न विचारू नकोस, <laughs> कारण ती बेसिकली हा स्टोरी टेलर आहे, ती सांगून टाकेल सगळं.
<laughs> पण काय पण काय असणार आहे नेमकं? Because ना खूप उत्सुकता आहे की यंग एजमध्ये सुबोध दिसतोय, शिवानी तर ऑब्व्हियसली she is young. काय आहे पण बॅक स्टोरी, काय घडणार आहे नेमकं, काय थोडं?
ते तुम्हाला शोमध्येच ॲक्च्युली दिसेल.
हम्म.
पण एक गोष्ट चांगली आहे की त्याच्यामुळे क्युरिओसिटी निर्माण झाली आहे.
हो. हम्म.
डेफिनेटली एक यंग मुलगी नाईन्टीजच्या काळात जाऊन काहीतरी तिला एक प्रेमकथा एक दिसतीये अशा पद्धतीने ते उलगडत जाणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जो तिचा प्रोफेसर आहे तोच हा त्या काळातला लवर बॉय होता, अशा पद्धतीने ते एक्सप्लोअर होत राहील.
ओके. हम्म.
सो मला अजून नाही सांगता येणार.
पण कलाकार सुद्धा यासाठी कन्व्हिन्स होणं सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे, because ते आत्ता दिसतात, ते आत्ता जसं काम करतात, कट्टू तुम्ही ते पंचवीस वर्ष आधीचे तेच दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही सांगितलं सुबोध भावेंना की हे असं असं असणार आहे, काय त्यांचं रिॲक्शन होतं? इझिली कन्व्हिन्स झाले ते यासाठी?
सो आयडियली आम्ही पहिली ती जी मीटिंग केली तिथे वन लाईन ऐकवली सुबोधला आणि तिथेच त्याला ॲक्च्युली गोष्ट म्हणून ती इंटरेस्टिंग वाटली आणि मग सरांनी एक ॲडेड ए आयचा एक फेस सांगितला.
हां. हां. हम्म. हम्म.
त्याला ए आय म्हणून सांगितलं नाही मुळात, सांगितलं तेव्हा सोहाने त्याला गोष्ट सांगितली, ही गोष्ट आहे.
हां. ओके. आणि?
आणि आणि मग मी त्याला ए आयचं दाखवलं.
हम्म.
त्याला इनफॅक्ट गोष्ट खूप इंटरेस्टिंग वाटली आणि ते सगळं त्याचं सुरू झालं होतं तोपर्यंत की मग ते ते कसं प्ले करायचं काय ते ऑलरेडी त्याच्या डोक्यात सुरू झालं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मग ऑफकोर्स ए आयचं सांगितल्यानंतर तो पण बऱ्यापैकी इम्प्रेसच झाला की हे कसं करणार, काय होणार आहे.
आणि ते स्वतःला आत्ता बघून काय म्हणाले ते या प्रोमोमध्ये?
सुबोधचं तुला माहितीच आहे, सुबोध हा त्यांनी अनेक प्रकारच्या गोष्टी केल्यात वेगवेगळ्या, त्यामुळे तो सुद्धा तसा धाडसी म्हणायला पाहिजे कलाकार म्हणून.
हो, हो. हम्म, हम्म, हम्म.
एक त्यांनी वेगळे चित्रपटसुद्धा केले आहेत, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी नेहमी सतत केलेल्या आहेत, त्यामुळे त्याला एक्साइटमेंट ही होतीच ए आयची. पण मुळात महत्त्वाची गोष्ट जी म्हणून आम्ही त्याला सांगताना आधी ए आय सांगितलं नाही, म्हणजे त्याला जर आम्हाला कन्व्हिन्स करायचं असेल तर आम्ही म्हणजे नॅचरली आपण काय आपण नवीन करतोय ए आय पहिल्यांदा, ही गोष्ट आम्ही पहिल्यांदा सांगितली त्याला.
हम्म. हम्म.
आम्ही पहिल्यांदा गोष्ट सांगितली, तो गोष्टीवरच खुश झाला. शेवटी आशय महत्त्वाचा.
हम्म. बरोबर, स्क्रिप्ट. हम्म.
तुमचं तंत्रज्ञान वगैरे सगळं हे is always supportive, it is always going to help you create something.
हम्म.
पण तुमची गोष्ट जर नसेल तर कुठलंच तंत्रज्ञान तुम्हाला वाचवू शकत नाही. किती सुपरफाईन तुम्ही गोष्टी करा तरी ते जर गोष्ट चांगली नसेल, म्हणजे स्पिलबर्गनी अनेक गोष्टी केल्या ज्या तंत्रज्ञानावर आधारित आहेत, पण त्याची गोष्ट क नेहमीच म्हणजे स्टोरी टेलर म्हणून तो थोर आहे, म्हणून त्याच्या चित्रपट चालले.
हम्म. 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 हम्म.
तर त्या दृष्टीने आम्हाला गोष्ट महत्त्वाची होती. गोष्ट म्हणून आम्ही त्याला गोष्टीवर कन्व्हिन्स केलं आणि मग this was cherry on the cake.
क्या बात, खूप मस्त. आणि ना पहिल्याच प्रोमो नंतर आता उत्सुकता खूप वाढली की आता कधी सिरियल येणार आहे, काय बघणार आहोत आम्ही, कशी आहे ही लव्ह स्टोरी. सो सोहा, कधी आणताय तुम्ही ही सिरियल? कारण लवकरच काहीच दिवसात असं आम्ही अनेकदा वाचतोय, एक नवी गोरी गोष्ट. सो काय आज सांगायला आवडेल, किती वाट बघायची आहे ए आय सिरियलमध्ये बघायला आम्ही?
सो लवकरात लवकर तुम्हाला दुसरा प्रोमो पण दिसेल आणि एवढंच सांगू शकते लवकरात लवकर, कारण जसं सरांनी पण म्हटलं बॅकएंड काम सुरूच आहे आणि शूट पण आम्ही आत्ता सुरू केलं आहे. सो लवकरच.
पण जर मी म्हणाले इथे की ॲक्च्युली हा खरं तर नवीन एक्सपिरियन्स आहे. आत्तापर्यंत प्रत्येकजण जे काही काम करतंय आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळी टेक्नॉलॉजी, म्हणजे असं असतं ना की रोज रोजच्या मुलाखतीतनं मला काहीतरी वेगळं शिकायला मिळतं. मी तुम्हाला इथे मला आवर्जून विचारायला आवडेल, ही ए ai technology म्हणा किंवा आपल्या मालिकेमध्ये काहीतरी वेगळा वापर, काहीतरी वेगळं प्रेझेंटेशन, तुमच्या दोघांसाठी काय लर्निंग घेऊन आलाय? आत्ता काही महिने झाले तुम्ही काम करताय या प्रोजेक्टवर, काय लर्निंग घेऊन येतंय किंवा आलंय?
सो मुळात तुम्ही जेव्हा विचार करत असता ना, म्हणजे टेलिव्हिजनसाठी, कमर्शियल टेलिव्हिजनसाठी विचार करत असता, तेव्हा अनेक तुमचे गोष्टींचे तुम्हाला काय असतं, एक फ्रेमवर्क असतं की या फ्रेमवर्क खालीच तुम्हाला काम करावं लागेल. एक म्हणजे ती एक इतकी रिस्ट्रिक्टिव्ह अशी गोष्ट असते की तुम्ही हा नाही असं फार नाही, म्हणजे आता यंग माणूस दाखवायचा असेल तर मग त्याचे बॅकशॉटच जास्त दाखवायचे, त्याला चेहरा जास्त दाखवणार दाखवता येणार नाही वगैरे वगैरे. असे जे निर्बंध असतात ना, त्या निर्बंधातनं मुक्ती मिळायचा मला तरी अनुभव आहे या गोष्ट म्हणजे ए आयमुळे किंवा या शोवर काम करताना लक्षात आलं, अरे पॉसिबिलिटीज आर ट्रिमेंडस, खूप गोष्टी आपण तुम्ही करू शकता ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
मग हिरोचा चेहरा असेल किंवा अजून कोण अनेक कलाकारांचे त्यात ए आयने आपण गोष्टी करू शकतो. त्यामुळे इतक्या लिमिटलेस पॉसिबिलिटीज चा एक जो एक अनुभव आहे तो मला जरूर आला किंवा आपण काही करू शकतो.
सोहा,
मला असं वाटतं की ह्या गोष्टीला ॲक्च्युली ए आय जर नसतं तर कदाचित तेवढं जस्टिस मिळालं नसतं गोष्टीला. So I am very satisfied की आपण ॲक्च्युली ए आयचा वापर करतोय, कारण नाहीतर कसं आहे ऑल्टरनेटिव्ज असतात आणि ते घाईघाईने होतात, कारण आपण डेली सोप करत असतो. एक वेगळा सुबोधसारखा दिसणारा एक मुलगा कास्ट करूया का, मग ते शोधण्यात एक किती वेळ जाईल. तर सॅटिस्फॅक्शन is something which मला वाटतं through learning I am getting satisfied की येस, ही गोष्ट आता जशी डोक्यात होती किंवा आपण पुस्तक वाचताना जसं आपण इमॅजिन करतो ते ॲक्च्युली आता घडतंय.
घडतंय. हम्म.
So it's a learning process आणि Overall I think जसं इवन टीम, पूर्ण जी फिक्शन टीम आहे ती ज्या पद्धतीने काम करते, सगळे खूप इंटरेस्टेड आहेत. क्युरिओसिटी अशा पद्धतीने की मग ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे, त्याच्यामध्ये बाकीचे जे आमच्या टीममधले बाकीचे शोज हँडल करणारे आहेत ते म्हणतात इथे आपण ए आय वापरून बघूया का, ते इथे गरज नाही आहे.
हां,
<laughs> So everyone is interested आणि खूप मजा येते ॲक्च्युली.
खरंच. आणि ना आता सोशल मीडियाच्या पलीकडे जाऊन टेलिव्हिजनवर खरंच उत्सुकता आहे आता ए आय बघण्यासाठी आम्हाला. Thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या, खूप शुभेच्छा. खरं तर पहिल्या प्रोमोनंतर आता उत्सुकता आहे की काय, कारण मेकिंगच इतकं इंटरेस्टिंग दिसतंय त्याचं आणि तुम्ही खूप सुंदर ते पिक्चराईज केलंय की कशा प्रकारे घडतोय तो वीस वर्षापूर्वीचे. खूप उत्सुकता आहे. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हाला. असे छान छान प्रयोग करून आमच्या भेटीला आणत जा आणि ऑल the best संपूर्ण टीमला. Thank you.
Thank you so much.
Thank you Darshana, thank you so much.
Thank you.